नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज बरेच दिवसानंतर राजकारणावरती आपण विषय घेतलेला आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून बरीच चर्चा टी व्ही चॅनलवरती माध्यमामध्ये चालू आहे की ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत का, याचाच आपण अभ्यास कुंडलीद्वारे बघायचा आहे आणि याचं प्रश्नाचं उत्तर आपण शोधायचं आहे. दोन महिन्यापूर्वी मांजरेकरांनी मुलाखत घेतली होती राजसाहेब ठाकरेंची आणि त्याच्या तो व्हिडिओ आत्ता प्रदर्शित झाला आणि त्याच्यामध्ये राज ठाकरे म्हटले होते की एकत्र यायला हरकत नाही, तर बघूया. आणि त्यावेळेपासूनच चर्चा सुरू झाली मार्केटमध्ये टी व्ही चॅनलवरती. तर बघूया कुंडलीप्रमाणे काय आपल्याला त्याचं उत्तर मिळतंय. पहिल्यांदा जर आपण व्हिडिओ बघत असाल आणि जर आपल्या यासारखे व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या लिंकवरती जावा, यूट्यूब चॅनल आहे गुरुज्ञान ज्योतिष क्लास म्हणून आणि मार्गदर्शन म्हणून, त्या चॅनलला लिंकला जाऊन नक्की सबस्क्राईब करा. नक्की तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. उद्धव ठाकरे साहेबांचा जन्म झाला सत्तावीस सात एकोणीसशे साठ साली आणि सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी मुंबई येथे त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांची कुंडली आपण या ठिकाणी मांडलेली आहे. कन्या लग्नाची कुंडली आहे. जास्त डीपमध्ये मी सांगत नाहीये, फक्त आपण एकत्र येणार आहेत किंवा नाही या विषयावरती बोलायचं आहे. नाहीतर प्रत्येक कुंडली मागं जवळजवळ अर्धा तासाचा सुद्धा व्हिडिओ होऊ शकतो. कन्या लग्नाची कुंडली आहे. धनु राशीमध्ये शनी आणि गुरु आहेत. कुंभ राशीमध्ये केतू आहे. वृषभ राशीमध्ये मंगळ आहे नवव्या स्थानामध्ये. मिथुन राशीमध्ये बुध आहे दहाव्या स्थानामध्ये, कर्मस्थानामध्ये. आणि कर्क राशीमध्ये रवी, शुक्र, हर्षल आपण या ठिकाणी अकराव्या स्थानात बघू शकतो. त्यानंतर सिंह राशीमध्ये बाराव्या स्थानामध्ये चंद्र, राहू आणि प्लुटो आहेत. कुंडलीवरून आपल्याला एक मात्र लक्षात येतं की त्यांची रास सिंह रास आहे, सिंह रास आहे आणि कन्या लग्न आहे. राजसाहेबांची जर या ठिकाणी कुंडली बघितली तर चौदा जून एकोणीसशे अडुसष्ट साली त्यांचा जन्म झाला. म्हणजे साधारण दोघांच्या वयामध्ये आठ वर्षाचा अंतर आहे. संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी त्यांचा जन्म झालेला आहे. वृश्चिक लग्न आहे. वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ आहे आणि पहिल्या स्थानामध्ये नेपच्यून सुद्धा आहे. आणि वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ हा मिथुन राशीमध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. चंद्र मकर राशीमध्ये आहे, याचा अर्थ त्यांची रास मकर आहे. मीन राशीमध्ये शनी आणि राहू एकत्र आहेत.
वृषभ राशीमध्ये शुक्र आहे, त्यामुळे त्यांच्या चित्रपटसृष्टीमध्ये चांगले संबंध सुद्धा प्रस्थापित झालेले आहेत राजसाहेब ठाकरे यांचे. मिथुन राशीमध्ये रवी, बुध, मंगळ, सिंह राशीमध्ये गुरु आणि कन्या राशीमध्ये हर्षल आणि केतू. जेव्हा लोक एकत्र येत असतात तेव्हा त्यांचे किंवा मित्र बनत असतात तेव्हा त्यांचे स्वभाव एकमेकाशी चांगले जुळत असतात. आता स्वभाव जुळणे याचा अर्थ काय आहे की ज्योतिषशास्त्रानुसार जे ग्रह एकमेकांशी मैत्रीमध्ये असतात त्यांचे स्वभाव चांगल्या पद्धतीनं जुळू शकतात. म्हणजे कुंभ रास, मकर रास यांचा राशी स्वामी कोण आहे? शनी आहे, एकच आहे. त्यानंतर मिथुन रास, मिथुन रास, कन्या रास, त्यानंतर शनी बुध एकमेकांचे मित्र आहेत. तर असे राशी स्वामी असलेले एकमेकांचे चांगल्या पद्धतीनं मित्र होऊ शकतात. परंतु जर मंगळाची रास असेल आणि बुधाची रास असेल तर मात्र मित्र बनणं कठीण असतं. ज्योतिषशास्त्रामध्ये लग्नाच्या वेळेला एक मृत्यू षडाष्टक योग म्हणून सुद्धा दिलेला असतो. त्याच्यामध्ये दिलेला आहे मेष रास कन्या रास चालत नाही, असे सहा जोड्या दिलेल्या आहेत. व्हाईस वर्सा असतं, म्हणजे कन्या राशीला मेष सुद्धा चालत नाही आणि मेष राशीला कन्या रास सुद्धा चालत नाही. याचं कारण असं आहे मित्रांनो की दोघांच्या मध्ये स्वभावामध्ये तो फरक असतो. म्हणजे मेष राशीचा राशीस्वामी मंगळ आहे आणि कन्या राशीचा राशीस्वामी बुध आहे. हे दोघंही एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत आणि स्वभाव सुद्धा भिन्न पडतात. या ठिकाणी एक उदाहरण आपण बघू शकतो की उद्धव ठाकरे साहेबांची रास आहे मे सिंह रास आणि राज ठाकरे साहेबांची रास आहे मकर रास. मृत्यू षडाष्टकामध्ये सुद्धा मी सिंह रास आणि मकर रास एकमेकांशी जमत नाही म्हणून सांगितलेलं असतं. म्हणजे त्या ठिकाणी फुले सुद्धा असतात, म्हणजे क्रॉस केलेला असतो, म्हणजे गुणच दिलेले नसतात. तोच नियम आपण मित्रांच्या बाबतीमध्ये, भावंडांच्या बाबतीमध्ये सुद्धा लावू शकतो, कारण या दोघांमध्ये स्वभावामध्ये सुद्धा फरक जाणवतो. सिंह रास आपल्याला माहिती आहे, सिंहासारखी राजासारखी राहणारी रास आहे आणि या ठिकाणी मकर रास आणि वृश्चिक लग्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की वृश्चिक लग्न ही तडके तडकाफडकी बोलणारी असं हे वृश्चिक लग्न असतं. त्यानंतर त्याचा राशी स्वामी सुद्धा मंगळ हा मिथुन राशीमध्ये शत्रुस्थानी आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे त्यांची वक्तृत्व कला, त्यानंतर मंगळ बुध युती सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये मिथुन राशीमध्ये आहे. त्यामुळे त्यांचं जे बोलणं आहे म्हणजे सग कोणाला तरी कसं आहे की युती जर करायची असेल तर काही गोष्टी सांभाळून, लोकांना सांभाळून कराव्या लागतात. परंतु थोडंसं या ठिकाणी ठाकरे राज ठाकरे यांना हे जरा गणित जमणं कठीण आहे, कारण जे काय मनामध्ये येतं ते तोंडावर बोलून दाखवतात आणि त्यामुळे शत्रुत्व लोकांचं वाढतं. त्यामुळे कोणाशी युती करणं सुद्धा आणि कोण जवळ घेणं हे सुद्धा लोकांना जड जातं. आणि सिंह राशी आपल्याला माहिती आहे, सिंहाची सिंह राशी स्वामी म्हणजे रवी राशी स्वामी त्यांचा आहे, त्यामुळे हे सुद्धा कोणाच्या अंडर टिकणं कठीण आहे. आणि इथं वृश्चिक लग्न सुद्धा असणं हे दोघांच्या दृष्टिकोनातून म्हणजे कन्या लग्न आणि वृश्चिक लग्न या दोघांचं सुद्धा एकमेकांशी पटत नाही, कारण पहिलं स्थान हे एकमेकांचं व्यक्तिमत्व हे आपल्याला दाखवतं आणि हे सुद्धा एकमेकांच्या शत्रूच आहेत. कन्या रास ही बुधाची रास आहे आणि वृश्चिक रास ही मंगळाची रास आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की यांचा मिथुन राशीमध्ये बुध आहे आणि इथं मिथुन राशीमध्ये मंगळ सुद्धा आहे, त्यामुळे बोलल्यामुळे शत्रुत्व वाढणे हे प्रकार यांच्या कुंडलीमध्ये जास्त होतात. आपण म्हणू शकतो एक वेळ मित्र एकत्र येऊ शकतात, परंतु भावंड एकदा दुखवलेली असतात ते जवळ येणं कठीण असतं. याचं कारण आहे त्याच्या मागं बरेचशी फॅमिली बॅकग्राऊंड अनेक वर्षांची असती. एक वेळ मित्र एकत्र येऊ शकतील. माझ्या दृष्टिकोनातून जर दोघांच्या कुंडली बघायला गेला तर त्यांच्यामध्ये फक्त एकच चांगलं म्हणजे कॉमन गोष्ट सापडती, ती म्हणजे इगो. दोघांच्या मध्येही इगो आहे, दोघेही नमतं घेणं कठीण आहे. दोघंही एकमेकाला अटी घातलं तर ह्या गोष्टी फिसकटणं साहजिकच आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा म्हणजे केव्हाही असू दे, हे त्या दोघांच्या कुंडलीनुसार एकत्र येणं हे माझ्या दृष्टिकोनातून कठीण आहे असं वाटतं. आणि जरी सुद्धा आली म्हणजे शेवटी आपला हा अंदाज आहे, आणि जरी सुद्धा आले तरी सुद्धा त्यांचे पटणं किती आहे हे मात्र प्रश्नचिन्ह कायमस्वरूपी राहणार आहे. असेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या नंबरवरती विचारू शकता, अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.
ये कोणाचं ते.